मध्य प्रदेश मधून जालन्याकडे येणारा गुटखा भारत पोलिसांनी पकडलाय भारत पोलिसांनी कारवाई करत चार लाखाचा गुटखा पंधरा लाखाच्या महागड्या कारसह सह एकोणवीस लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय पोलिसांना हुलकावणी देत मार्ग बदलणाऱ्या या गुटखा माफियांच्या पोलिसांनी सिनेस्टाईल मुस्क्या आवळल्या तर गुटखा माफियांनी वाहन अडविण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांनाही चिरडल्याचा प्रकार घडलाय मध्य प्रदेश राज्यातून गुटका कारमधून महाराष्ट्रातील जळगाव फत्तेपूर धावडा मार्गे भोकर्दांकडे येणार असल्या अशी माहिती पारत पोलीस ठाण्याचे सहाय्य पोलीस निरीक्षक चैनसिंग बुशिंगे यांना मिळाली होती त्या आधारे त्यांनी पथकासह धावडा गावाजवळ सापळा रचला होता तर पोलिसांना पाहून संबंधित आरोपींनी गुटखा असलेलं वाहन न थांबवता समतानगरच्या दिशेनं ते निघून गेले होते समतानगर येथील शिवाजी महाराज चौकात आधीच पोलिसांनी काही नागरिकांना रस्त्यात वाहनं आडवी लावून गुटक्याचे वाहन अडवण्यासाठी सतर्क केलं होतं मात्र रस्त्यावर आडव्या लावलेल्या वाहनांना चिरडून आणि ग्रामस्थांना धडक देत हे गुटक्याचं वाहन सिल्लोड तालुक्यातील शिवणा गावच्या दिशेनं वेगाने निघालं होतं दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक गुसिंगे यांनी पोलिसांच्या गाडीसोबत एक खाजगी वाहन घेऊन गुटक्याच्या वाहनाचा पाठलाग सुरूच ठेवला त्यानंतर हे गुटक्याचं वाहन शिवनाकडून आन्वा रोडनं भरधाव वेगानं निघालं होतं आडगाव बोंबे या गावाजवळ रस्त्यात आडवं वाहन लावून हे गुटका वाहन मोठ्या शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं वाहनात तीन लाख ब्याण्णव हजार रुपयांचा गुटका आढळून आलाय पोलिसांनी पंधरा लाख रुपयांची कार आणि गुटका असा एकूण एकोणवीस लाखाचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय तर ही कामगिरी पोलीस अधीक्षक शैलेश भलकवडे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष मोपाणी भोकरदनचे उपविभागीय अधिकारी गणपत दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पारद पोलीस ठाण्याचे साहेब पोलीस निरीक्षक दुसिंगे आणि त्यांच्या पथकाने केली आहे या प्रकरणी येथील शेख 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 बाबा आणि सिराज या दोघांना ताब्यात घेत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत हजार रोजी आम्हाला माहिती मिळाली होती की मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्राकडे काही लोक चार चाकी वाहनामध्ये मुठखा भरून आणणार आहे मग दृष्टीने आम्ही सदरची माहिती जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बलकोडे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष भपानी साहेब आणि भोकरदांचे उपवेगळे अधिकारी श्री गणपत दराडे साहेब यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्या धावड्या या परिसरामध्ये धबा धरून बसलो होतो साधारणत रात्री साडेसात आठ वाजेच्या सुमारास आम्हाला ज्या वर्णनाच्या गाडीची माहिती मिळालेली होती ती गाडी आम्हाला दिसली ती गाडी दिसल्यानंतर आम्ही त्याला बॅटरीचा उजेड करून आणि हात आपण थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु सदर गाडी यांनी आम्हाला कट मारून धावडाच्या दिशेने भरता वेगात निघून गेली आम्ही सदर गाडीचा पाठलाग करून लोकांना सदर गाडी ताब्यात घेण्यासाठी मदत मागितली व समता चौकमध्ये त्या लोकांना सांगितलं का तिथं काहीतरी आडवे वाहने लावा जेणेकरून करून ती गाडी ताब्यात घेता येईल परंतु सदर गाडीतला वाहन चालक असा तर आणि तरबेज होता की त्यांनी ती गाडी भरधा वेगात घातली की जे लोक तिथं थांबलेले होते त्यांच्या गाड्या लावलेल्या होत्या त्या गाड्यावर गाडी टाकून लोकांना जखमी करून तिथून भरता वेगात परत शिवण्याकडे निघाला आम्ही त्याच गाडीमागे परत आमच्या गाडीने वेगात गाडी त्यांच्या पाठीमागे लावली परंतु सदर गाडी परत भुंबे आडगाव भोंबे आडगाव मार्गे आणव्याकडे निघालेली होती आम्ही आडगाव भोंबेला लो लोकांना मदतीला दिलं सांगून तिथं वाहने लावायला सांगितलं ला। त्यानंतर लोकांनी ती लोकांनी तिथे वाहने आडवी लावली पोलिसांची मदत करण्यासाठी आम्ही त्या गाडीचा एक साधारणतः एक आमचं एक जास्त अंतर नव्हतं एक किलोमीटरचं अंतर होता कारण ती गाडी एकशे वीस तीसच्या स्पीडनं चालत होती आणि आम्ही सरासरी नव्वद ऐंशीच्या ऐंशी नव्वदच्या स्पीडनं चालत होतो परंतु आडगाव भोंबीला गेल्यानंतर तिथे लोकांनी आढळून आल्यानंतर त्या लोकांनी त्यांच्या अंगावर घालून परत गाडी रिटर्न केली आणि परत शिवण्याकडे येत होते आणि ज्यावेळेस शिवण्याकडून येत होते आम्ही शिवण्याकडून तिकडे जात होतो आडगाव भोंबीकडे तिथे जात असताना आमची मध्यभागी तिथं भेट झाली आम्ही गाडी आडून त्यांनी आमच्या अंगावर गाडी टाकून निघून जाण्याचा प्रयत्न केला परंतु आम्ही वेळेचे भाग घेऊन आमच्या जे स्टाफ होते आपले संतोष जाधव जीवन भालके नितेश खरात यांच्या मदतीने आणि लोकांच्या मदतीने आम्ही सदर गाडी आडवी लावून त्याला ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर सदर गाडीमध्ये आम्ही पाणी केली तर के पा पान केली तर त्याच्या गाडीमध्ये ती सीटं खाली करून पूर्ण ते भुटक्याने भरलेली होती मग आम्ही त्या लोकांना विचारलं त्याचं नाव का विचारलं तर त्यांनी आमचं नाव सांगितलं त्याचं नाव सांगितलं शेख आमेर शेख बाबा आणि शेख आमेर शेख सिराज दोन्ही राहणार काजीमोलला भोकरदान मग आम्ही त्या दोन्ही मुला आरोपींना ताब्यात घेऊन आणि ती गाडी ताब्यात घेऊन त्या गाडीचा समोर बाग त्याने एक दोन ठिकाणी ठोकलेला त्यामुळे समर्थ पूर्ण बाग त्याचा डंपर तुटलेलं होतं ही गाडी आम्ही लोकांच्या आणि पोलिसांच्या मदतीनं पोलीस पोली स्टेशनला आणली पोलीस स्टेशनला आणल्यानंतर तिचा सविस्तर समक्ष पंचनामा केला तर त्याच्यामध्ये साधारणतः तीन लाख ब्याण्णव हजारांचा जाफिन जरदा घुटखा तसेच पान मसाला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुटख्याचे जे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले आहे जे शरीरासाठी अपायकारक आहे असा गुटखा आम्ही जप्त केला दोन आरोपी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि आता पुढील तपास चालू आहे आता याच्यामध्ये त्यांनी माल कुठून आणलेला आहे इथं कोणाला विकणार होता याला आणखी कोणी सोबत होते का या पद्धतीचा उलगडा निघण्यासाठी आम्ही आता सदर आरोपींना कोर्टात हजर करणार आहे आणि पिशे आर घेतल्यानंतर पुढील तपास करणार आहे याच्यासाठी आम्हाला पोलिसांनी तर जीवाची न परवा करता त्यांचा पाठलागून करून आहे पण याच्यासाठी कामासाठी आज आम्हाला गावकरी धावडा असो आडगाव भंबे असो आलवा असो भरखेडा असो या लोकांनी देखील आम्हाला खूप मदत केलेली आहे असे जर पोलिसांबद्दल आणि जर जनतेबद्दल एक अशी सहानुभूती आणि कम्युनिकेशन असलं तर नक्कीच असे जे गुन्हेगार आहे यांना आपल्याला पाबंद करण्यासाठी नक्कीच मदत होते तर एक लोकांना जे गावड्याचे लोक आहे आहे भोरखेड्याचे आहे आडगाव बॉम्बे आलोव्याच्या आहे अशा लोकांना मी धन्यवाद देतो की अशा गुन्हेगारीला आपण म्हणजे पकडण्यासाठी मदत केलेली आहे हा त्यांच्याबद्दल एक चांगला जनतेमध्ये मेसेज आहे सर यामध्ये कोणी जखमी वगैरे झालं का एक समतानगर येथील जो व्यक्ती आहे जो गाडी आणवण्यासाठी पोलिस त्यांना मदत करत होता त्याच्या अंगावर गाडी त्यांनी टाकण्याचा प्रयत्न ते केला त्याच्यामध्ये तो जखमी झालेला आहे आणि जखमी झाल्यानंतर त्याला खाजगी हॉस्पि आस्थी, हॉस्पिटलमध्ये त्यांनी उपचारसुद्धा केलेला आहे त्या व्यक्तीचे नाव सतीश त्याचं नाव सतीश शेनपड मोकासरी असं आहे त्यांनी खाजगी हॉस्पिटलला उपचार घेतलेला आहे आणि तो आता चांगल्या आहे आता त्याला मला म्हणजे मा एवढं त्यांनी जीवर हे करून पोलिसांची मदत केलेली गुन्हेगारला पकडण्यासाठी मदत केली त्यांची आम्ही जाऊन पोलिसांतर्फे सत्कार करणार त्यांची भेट घेणार आहे प्रतिनिधी मुस्तफा खान न्यूज टुडे ट्वेंटी फोर भोकरदान जालना